रानात.
कैलास दादा, नमस्ते.
नमस्ते.
नाव संपूर्ण सांगा की तुमचं.
कैलास श्रीरंग दांडोरे.
वय किती आता?
वय 60ला आले गाठले.
60ला?
हा.
बा, आपण तुम्हाला दोन स्प्रे जे दिले होते, कशासाठी दिले होते?
गांजा सोडायचं.
गांजा सोडायसाठी. किती वर्ष झाली तुम्हाला हे देऊन? स्प्रे देऊन किती वर्ष झाले?
आता झाली. तरी 4-5 वर्ष झाली.
5 वर्ष झाली. तुम्हाला गांजा सोडण्यासाठी आपण स्प्रे दिले होते दोन, बी अल्निको फर्स्ट अँड सेकंड.
हा.
गांजा किती ओढत होता तुम्ही?
अहो, पावशेर लागत होता गांजा आठवडे.
पावशेर गांजा. बर, गांजा म्हणजे किती वया, तुमचं वय किती असताना तुम्ही गांजा चालू केला?
मी गांजा चालू केला होता, मला कळतच नव्हतं तेव्हापासून. आमचा आजा वडत होतं, पोरं घेऊन वडायला जायचं आणि वडत बसायचं.
बर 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 हां हां गांजा ओढत होता तुम्ही.
तेव्हापासून सुरुवात.
तरी साधारण वय किती असेल?
तरी 10 वर्षापासून तर कमीत कमी चालू.
तुम्ही तुमचं वय 10 असताना तुम्ही गांजा ओढत होता. आता तुम्हाला मेडिसिन देऊन 5 वर्ष झाली.
होय.
हं? 5 वर्ष म्हणजे 55 वय असताना तुमचं, 55 वर्ष वय असताना तुम्हाला आपण ते मेडिसिन दिलेलं होतं.
हा.
हं? 5 वर्ष झाले तुमचं आता गांजा वगैरे बंद आहे.
हा.
गांजा साधारण बघा, वयाच्या 10व्या वर्षापासून 55 वयापर्यंत तुम्ही गांजा ओढत होता, म्हणजे साधारण 45 वर्ष.
होय.
45 वर्ष तुम्ही गांजा वाढला. गांजा किती वाढला असेल साधारण? तुम्ही किती रुपयाचा गेला असेल?
अहो, काय करू मग?
<laughs> तरी?
लय पैशाचा गेला असेल.
लय लय, त्याचं काय मोजमाप करा येत नाही.
मोजमाप नाही करता येत.
एवढं पैसे त्याच्यामध्ये गेले.
ते 4 आण्याला पुडी होते, रुपयाला 5 येत होत्या. 4 आण्याला एक होती, तेव्हापासून ओढत.
तेव्हापासून गांजा ओढायचा.
आता ते जवळजवळ 1000 1,500पासून.
आता 1000 1,500ला ते आहे. बर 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 बरं आहे ना आता?
होय.
गांजा सोडल्यामुळे तुम्हाला काय परत काय त्रास वगैरे झाला काय?
काय काय नाही, काय.
काय नाही, बरं आहे आता. आता तुम्ही गांजा मुक्त झाला.
हा.
हां, तुमचं जीवन तुम्ही आता व्यवस्थित आरामशीर जगताय.
होय.
ठीक आहे, धन्यवाद कैलास दादा. ओके, आज तारीख आहे 30, हां, 30/3/2023. ओके.